मराठा आंदोलक लोणावळा इथून मुंबईच्या दिशेनं निघालेले होते. काही आंदोलक पुढे निघाल्याचं आपण पाहिलेलं होतं. मात्र एक्सप्रेस वेनच मुंबईला जाण्यासाठी आंदोलक आग्रही असल्याचं दिसतंय आणि एक्सप्रेस वेची एक लेन खुली करून द्या अशी त्यांची मागणी आहे. अंडा पॉइंट इथे आंदोलकांना पोलिसांनी अडवलेलं आहे आणि त्यानंतर आंदोलकांनी रस्त्यातच ठाण मांडल्याचं दिसतंय. पोलीस आणि आंदोलकांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. मात्र यामुळे महामार्गावर लांबच लांब रांगा वाहनांच्या लागल्याचं पाहतोय. पोलिसांनी आता आंदोलकांना जुन्या हायवेनं जा अशी सूचना केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी आंदोलक सध्या या जुन्या मुंबई पुणे हायवेवर अंडा पॉइंट इथे करताना दिसत आहेत. तर काही आंदोलक हे पुढे निघालेले होते, त्याचे दृश्य आपण मगाशी पाहिलेली होती. अंडा पॉइंट परिसरात त्याचा आढावा सुद्धा आपण घेतलेला होता. अधिकची माहिती पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, आत्ताची नेमकी परिस्थिती काय?
या ठिकाणी जे मनोज जरांगे यांचे समर्थक आणि मराठा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आंदोलक जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. एक्सप्रेसवेने ते पुढे आले, मात्र अंडा पॉईंटच्या इथे जिथं एक्सप्रेसवेला जुना मुंबई पुणे हायवे मिळतो त्या ठिकाणी या आल्यानंतर पोलिसांना पोलिसांनी त्यांनी विनंती केली की आम्हाला एक्सप्रेसवेची एक लेन खुली करून द्या. मात्र पोलीस त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जुन्या मुंबई पुणे हायवेने जायचंय, तशा प्रकारचा मार्ग तुम्हाला आखून देण्यात आलेला आहे. मात्र आंदोलक ऐकण्याच्या तयारीत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एक लेन खुली करून द्या, आम्ही इथून पुढे जातो. आणि आंदोलकांनी या ठिकाणी आता ठिय्या मांडलेला आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये चर्चा सुरू आहे. दरम्यानच्या काळात आंदोलकांची वाहनं जी आहेत त्यांची लांबच लांब रांग जी आहे ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती लागलेली पाहायला मिळते. मात्र अद्यापही पोलीस आणि आंदोलक यांच्यात कुठलाही तोडगा निघालेला पाहायला मिळत नाही आणि आंदोलक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणा देत आहेत.
हम्म
मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अशा पद्धतीने घोषणाबाजी करून आंदोलक आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं पाहायला मिळतं. यामुळे मात्र मुंबई पुणे एक्सप्रेस वे जो आहे तो आता जाम झाल्याचं पाहायला मिळतं या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच अपडेट तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच प्रफुल्ल. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.